राज्याच्या राजकारणात एकदम हलकल्लोळ उडवणारी बातमी आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज अचानक गुपचूप भेट झाली आहे. तीही कुठे? थेट वांद्र्यातल्या ताजलँड्स एंड हॉटेलात, अगदी 5 स्टार हॉटेलमध्ये. राज ठाकरे काही वेळांपूर्वीच त्या हॉटेलात पोहोचले आणि लगेचच फडणवीस साहेबांचा ताफाही तिथे दाखल झाला. आता एवढे मोठे नेते एकाच जागी भेटले म्हणजे चर्चा तर होणारच ना. राजकीय वर्तुळात तर एकदम खळबळ माजली आहे. नेमकं काय चाललंय हे? गमतीची गोष्ट म्हणजे गेल्या 2 महिन्यांपासून राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील की काय अशी चर्चा जोरात होती. राज यांनी महेश मांजरेकरांच्या मुलाखतीत अगदी थेट सांगितलं होतं, महाराष्ट्रासाठी आम्ही एकत्र येण्यास तयार आहोत, भांडणं विसरूया. आणि उद्धव ठाकरे यांनीही त्यावर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला होता. त्यानंतर दोन्ही पक्षातील कार्यकर्ते देखील या युतीसाठी उत्सुक होते. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार यासाठी ठिकठिकाणी बॅनरबाजी देखील करण्यात आली होती. पण आता अचानक फडणवीस आणि राज ठाकरे भेटले, त्यामुळे राज उद्धव युतीवर पाणी पडण्याची शक्यता वाटतीये. कोण जाणे आता काहीतरी वेगळंच राजकारण शिजतंय की काय. या बैठकीचं प्लॅनिंग दोघांचंही नसल्याचं बोललं जातंय. म्हणजे एकदम स्पॉन्टेनियस भेट. बंद दरवाजामागे काय काय चर्चा झाली हे समजायला वेळ लागेल, पण एवढं नक्की, आगामी महापालिका निवडणुकीचं चित्र पूर्ण बदलू शकतं. राजकारणात काहीही होऊ शकतं आणि आजच्या या भेटीनं तर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे एकीकडे उद्धव ठाकरेंना साद घालायची आणि दुसरीकडे फडणवीसांसोबत चर्चेसाठी जायचं. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनात चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. पुढे काय होतंय हे पाहणं आता खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.